कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी येथील सिव्हील हॉस्पिटलच्या अनागोंदी कारभाराविरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी डीनना धारेवर धरीत प्रश्नांचा भडीमार केलाय.
आठशेच्या पुढे ओपीडी चालू, म्हणजे हजारची ओपीडी आहे.
दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, एक मुद्द्यावर येऊया, मुद्द्यावर सगळ्या गोष्टीवर तुम्ही दादा बोलतो. तुम्ही आमचं ऐकणार आहे की तुमचं आम्ही ऐकू? पहिली गोष्ट सांगा तर आम्ही बोलतो ना, आमच्याकडे भरपूर पद्धत आहे, आम्ही शिवसेनेचे आहे.
आणि साहेब, फोन का नाही उचलत? तुम्हाला एक लक्षात ठेवा, तुम्हाला वरिष्ठ म्हणून तुमची नेमणूक केली की नाही, आम्हाला त्याबद्दल तुमचं आम्ही स्वागतच करणार.
तुम्हाला आज सांगून ठेवतोय.
एक सर्वसामान्य आम्ही ज्यावेळी सिव्हिलमध्ये जातो त्या ठिकाणी आम्हाला जे उत्तर मिळतं तर त्याचे वरिष्ठ हेड म्हणून आम्ही तुम्हाला फोन करतो. तो फोन भांड्या साळवीचा आहे, घोसाळ्यांचा आहे की सर्वसामान्य?
नाही, कुणाचा पण असू दे ना.
तुम्ही फोन उचला ना, एखाद्या व्यक्तीला चीड निर्माण होण्याची आम्ही दहा दहा वेळा फोन करतो, तुम्ही उचलत नाही फोन.
नाही.
मी तुमचे रेकॉर्ड ठेवलाय फोन केलेला.
तुम्हाला तुम्ही आता आज सांगितलं ना, तुम्ही आम्ही जे मुद्दे सांगतोय ना ते तुम्ही फक्त नोट डाऊन करून घेऊ नका, ती इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे. तुमचा एक कंपल्सरी माणूस तिथे खाली पाहिजे. सिव्हिल सर्जन जर हात वर करत असतील तर तुमचं आम्ही कोणाला जायचं?
तुम्ही एक हे करा ना,
तुमची केबिन स्वतंत्र तिथे पाहिजे.
आहे वरती आता पुढच्या आठवड्यापासून आम्ही तिथं
अहो साहेब, त्या खेडेगावात येणाऱ्या माणसाला हे कुठे कॉलेज आहे, तुम्ही कुठे बसता, तुम्ही आल्यावर त्यांना काय बोलणार, हे काय माहिती आहे का इथे?
केबिन पूर्ण तिथं आमच्या किरकोळ- किरकोळ
लोकांना- हो, साळुंके साहेब, साळुंके साहेब, एक मिनिट. लोकांना फक्त काय डोळ्यासमोर दिसतं? सिव्हिल हॉस्पिटल. त्याचा कारभार इथनं चालतो, त्याला लोक जबाबदार आहेत.
सर्वसामान्य समजतच नाही ना काय?
जबाबदार आहेत काय लोक?
नाही तर तुम्ही हे पण असं म्हणताय.
मग तुमचा एक रिस्पॉन्सिबल माणूस ठेवा.
आमच्याकडे काही नाही ना, मग तुमच्याकडे होत नसेल
काहीतरी फालतू
नाही, तुम्ही तुमचे अधिकार एक लक्षात ठेवा, तुमचे अधिकार जाऊन त्यांना ते आम्ही असं बोलणारच नाही.
तर त्यांना देऊन टाका.
पण जर आपल्याला हे पण सांभाळायचं आहे ते पण सांभाळायचं आहे, सगळ्यात जास्त सांभाळण्या सांभाळायचं आहे ते सिव्हिल हॉस्पिटल. अख्ख्या रत्नागिरीतल्या एकशे ऐंशी नव्वद किलोमीटर मधून लोक मंडणगड एकशे नव्वद किलोमीटर ऐंशी किलोमीटर. ही परिस्थिती एवढी गंभीर काय? आज ह्या जिल्ह्यात जिल्ह्याचे पालकमंत्री इथे आहेत, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री स्टँडिंग इथले आमदार आहेत, का तुम्ही त्यांच्या समोर पार्श्वभूमी मांडत नाही?
आणि फोन वगैरे त्यांचेच उठवायचे आहेत का हे आम- आमचे उठवायचे नाहीत असं आहे का?
हे हे बरोबर आहे.
नाही, तुम्ही पालकमंत्री
नाही, असं असलं तर तसं सांगा.
आम्हाला पालकमंत्र्यांना तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सिव्हिलच्या, बरोबर आहेत ना, ह्याची नोट दिलेली आम्हाला एक प्रिंट आहे त्याची. मला मी पालकमंत्र्यांशी बोलतो.
बरोबर आहे तुमचं. ओपीडी जर तुमची एक हजार लोकांची ओपीडी चालत असेल आणि ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये जर डॉक्टर नाही आहे तर त्यांचं म्हणणं लक्षात ठेवा, तुम्ही आरोग्यमंत्री, पालकमंत्री आणि तुम्ही येताना महिन्याने कलेक्टरच्या समोर तेव्हा तेव्हा तुम्ही का ना रिपोर्ट देत? आज रोजी आज रोजी साहेब माझ्याकडे मला हे हे बघा प्रशांतराव.
भास्कररावांनी विचारलं ना? विचारलं का तुम्हाला? जाधव साहेबांनी जाधव साहेबांनी विचारलं ना तुम्हाला की बाबा नक्की आम्ही कंप्लेंट कुणाकडे करायची, त्यांच्याकडे करायची तुमच्याकडे करायची?
हो, ते माझे पालकमंत्री
साहेब, तुमच्याकडे उत्तर नाहीये, कारण गेल्या पाच वर्षापासून लक्षात ठेवा, तुम्ही आमच्या ह्या जिल्ह्यावरती अन्याय केलेला आहे. आता सुरुवात इथूनच झालेली आहे. हे शंभर खोटा खाटांचं महिलांचं हॉस्पिटल होतं, इथून सुरुवात आहे झालेली आमच्या अन्यावरती, इथून आहे सुरुवात. मी तुमच्याकडे जी आर दिलेला आहे, लक्षात ठेवा. वस्तुस्थिती अशी आहे, जर गेल्या पाच वर्षापासून जर डॉक्टर अवेलेबल नसतील तर ते म्हणणं मांडायचे, कारण तुमच्याकडे ओपीडी एक हजार माहिती आहे. मी तर तुमच्यावर आरोप करेन, तुम्ही काय करताय माहिती आहे, तुम्ही प्रायव्हेट डॉक्टरांना हे करताय, सहकार्य करताय.
बरीच बरीच घालताय.
कारण एखादा अपेंडिक्सच्या लक्षात ठेवा, जर ऑपरेशन असेल तर बाहेर तीस ते पस्तीस हजार रुपये घेतात.
पस्तीस कुठून आणणार ते?
सतरा दिवस साहेब, साहेब सतरा दिवस टुकरुल पेशंटचं ऑपरेशन अठराव्या दिवशी झालं, ते सुद्धा आम्ही गेलो म्हणून.
जिथे जिथे पाच रुपयामध्ये होतं तिथे होत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही देता की नाही सगळ्यांना लायसन्स?
तो राऊत साहेबांनी सांगितलेला विषय,
सिव्हिल सिव्हिल सिव्हिल
हो हो हो.
खासदार साहेबांनी.
हॉस्पिटल मधला सर्जन आहे, त्यांना लायसन्स देतो, प्रायव्हेटवाल्यांना देतो ना, तुमचा आहे ना मक्त्यार. मग तुम्ही तुमच्यावर आम्ही आरोप करतो, ह्या रत्नागिरीमध्ये जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे ते प्रायव्हेट हॉस्पिटलला तुम्हाला पाकिट येतं म्हणून, असं आम्ही म्हणू शकतो. हा लक्षात, माणूस जेव्हा सहनशीलता संपले, कारण सर्वसामान्य माणसांकडे पैसे नाही आहेत.
सिव्हिल
रत्नागिरी येथील सिव्हील हॉस्पिटलमध्ये असलेल्या कमतरतेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांनी पाढाच वाचला आणि आमचे ऐकणार आहेत की नाही ते सांगा असे म्हणाले.
आणि
आपण अपघात विभागाला एंट्री करतो, एक समोर टेबल आहे, ते दोघे जण कोणतरी बसलेले ते असू दे, ते अनेक वर्ष, पण त्या ठिकाणी तक्रार निवारण कक्ष म्हणून एक नेमप्लेट लावा, तक्रार निवारण कक्ष.
हम्म, बरोबर.
तो कशासाठी जाईल तिथे? तो चेहरे बघण्यासाठी जाणार नाही, पेशंटचे नातेवाईक हे आहेत. बस मॅडम किंवा साहेब, ह्या ठिकाणी आम्ही असं आलोय, आम्ही ह्या तालुक्यातनं आलोय, असा असा आमचा पेशंट आहे, असा असा पेशंट पंधरा दिवस ह्या आजारासाठी ऍडमिट आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्याचं ऑपरेशन होत नाही, वेळोवेळी वेगवेगळी उत्तर सांगतात, त्याला आता आम्ही कोणाला भेटायचं? पण ती कल्पना निवारण कक्ष की तुमच्यापर्यंत पोहोचेल.
हो साहेब, तुम्हाला एक विषय मी बोलतो बघा. तुमचं पद मोठं की सिव्हिल सर्जनचं मोठं, याला ह्या विषयामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेला काय पडलेलं नाही.
इंटरेस्ट नाही, बरोबर.
हा विषय सुधारायचा बघा, नाही तर सुधारायला आम्ही सक्षम आहोत. होत असलं तर बघा, तुम्ही मोठे की ते
नाही, परवा तालुका प्रमुखांनी इशारा दिलाय,
बघा,
मोठे.
फक्त इशारा मानू नका.
असं वाटलं असेल ना, ओ साहेब, आम्हाला आग लावता पण येते आणि विझवता पण येते, आम्हाला याच्यातलं नवीन काही नाही.
आम्ही शंभर टक्के त्यांनी सांगितलं ना लॉक ठोकू तर शंभर टक्के ठोकू, त्यात फरक नाही.
पण आम्हाला सगळं बंद ठेवून जे पेशंट ऍडमिट आहेत, लास्ट डेंजर झोन मध्ये आहेत, आता आम्हाला माहिती आहे, आम्ही टाळ लावल्यावर तुम्ही काय करणार एकत्र, हे जुनं नवीन नाही, असे अनेक रस्त्यावर आले डॉक्टर आमच्यासाठी जेव्हा वाद झाले तेव्हा. पण हे आम्ही बोलतो ते करून दाखवतो, पण आम्हाला ते एवढं करण्याची वेळ आणू नका तुम्ही.
आणि साहेब, तुमचं प्रशासकीय दृष्ट्या जर तुमच्या तुमचं किंवा तुमचं जर पोस्ट मोठी असेल तर इथे बसून साहेब काय नाही, तुम्ही तिकडे बसा, सिव्हिल सर्जनच्या बाजूला
सिव्हिल मध्ये तुमची भेट सिव्हिल मध्ये,
तुम्ही सिव्हिलला बसायलाच पाहिजे,
तिथे बसा.
इकडे नाही.
तुमचं कंट्रोल असेल ना तर सिव्हिल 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 सर्जन जे कोण आहेत, काय ना तुझं ते जगतापांची हिंमत कशी होते माझ्या पॅनलला काम काय नाही म्हणून आम्हाला सांगण्याची वेळ काय येते?
जगताप जगताप.
पण तुमच्याकडे जर त्याचे राईट्स असतील ना तर तुम्ही तिथे बसा.
त्या वेळी त्यांची नाही नाही त्याच वेळी ज्यावेळी पेपरला बातमी आली, मी ज्या स्टेटमेंट दिली की डॉक्टरने सांगितलं की माझं काम नाही, माझ्याकडे अधिकार नाही, माझ्या पेनाला काम नाही, तेव्हा तुम्ही त्यांना बोलवून आम्हाला बोलवलं पाहिजे असं तुमच्या समोर उत्तर दिलं काय?
ते असले की सांगतो, डीन डीन
ज्यावेळी असं उत्तर दिलं तर तुम्ही त्याची पार्श्वभूमी जर हे केली असती तर ह्या पुढे त्यांनी परत सिव्हिल सर्जननी उत्तर दिलं नसतं.
कारण तुमच्याकडे सगळ्या सिस्टीममध्ये माणसं नाही साहेब, तीन चार डॉक्टर फक्त परमनंट आहेत, बरोबर ना?
किंवा तिथल्या लेवलला हो.
बाकीचे सगळे डॉक्टर तुमचे टेम्पररी आहेत. तुम्ही अकरा महिन्याच्या किंवा आठ महिन्याच्या कालावधीसाठी घेता आणि ते सुद्धा शिकाऊ घेता, ते सुद्धा शिकाऊ घेता.
कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आणतात.
मेडिकलमध्ये तुमचे डॉक्टर आहेत ॲज अ अप्रेंटिसशिप, हे तुमचे शिकाऊ डॉक्टर. ॲज it is लक्षात ठेवा, तुम्ही जर सक्षम डॉक्टर ठेवले तर आमच्याकडे येण्याची गरजच नाही तुमच्याकडे यायला. आणि प्रायव्हेटमध्ये, आज प्रायव्हेटमध्ये बघितलं ना तुम्ही, सर्वे करा प्रायव्हेटमध्ये, लक्षात ठेवा चारशे चारशे पाचशे शंभर दोनशे असे ठिकाणी लक्षात ठेवा.
कशाला आम्ही येणार?
जर का आमच्यासारख्या लक्षात ठेवा, राजन साळवी साहेब, आमचे माजी खासदार साहेब, लक्षात ठेवा, ह्यांना तुमच्यामुळे नावं पडतायत की आम्ही अकार्यक्षम आहात म्हणून, तुमच्यामुळे, त्याला जबाबदार तुम्ही आहात.
आम्हाला वरून आम्हाला वरून एवढं प्रेशर आहे की जर तुमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे रत्नागिरी, त्या ठिकाणी हे शासकीय रुग्णालय आहे आणि ते संघटना शिवसेना होणार आणि अशी परिस्थिती जर रत्नागिरीत होत असेल तर तुम्ही गप्प का? आम्ही यांना उत्तर.
हा तुम्हाला सल्ला आप ही तुम्हाला.
दरम्यान रत्नागिरी येथील मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापकांची आणि आवश्यक शैक्षणिक सुविधांची कमतरता असल्यानं त्यामध्ये दोन महिन्यात सुधारणा करावी अशा कडक सूचना देत राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोन्ही मेडिकल कॉलेजना तब्बल बारा लाखांचा दंड आकारला असल्याने एकच खळबळ माजली आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़, आजा तुझे मां पुकारे अब। छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.